उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचच्या उद्घाटनाच्या निमित्तानं Kolhapur शहरातील प्रमुख मार्गावर पाऊस असूनही डांबरीकरण करण्यात येत आहे. शुक्रवारी ताराराणी चौकातील खराब झालेल्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं, पण नवीन केलेल्या रस्त्याखाली गळती उद्भवल्यानं आज पुन्हा हा रस्ता उकरण्यात आला. महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे नवीन केलेला रस्ता उकरण्याची वेळ येत असल्यानं नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत सुरू होत आहे. या बेंचचं उद्घाटन रविवारी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं Kolhapur महापालिकेच्या वतीनं न्यायालयाच्या मार्गावरील रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येते आहे, पण नियोजन शून्य कारभाराचा प्रत्यय या कामातही दिसून येतोय. ताराराणी चौकात पुतळ्यासमोर रस्ता खराब झाला होता. या रस्त्याचं शुक्रवारी पेवर पद्धतीनं डांबरीकरण करण्यात आलं, पण ज्या ठिकाणी रस्ता केला त्या रस्त्याखालच्या पाईपलाईनला गळती लागली होती. ही गळती तशीच ठेवून रस्ता करण्यात आला होता. आज गळतीचं पाणी रस्त्यावर आल्यानं महापालिकेला नवीन केलेला रस्ता पुन्हा उकरायची वेळ आली. नियोजनाचा अभाव, महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांचा निष्काळजीपणा यामुळं नवीन डांबरीकरण केलेला रस्ता उकरल्यानं नागरिकांमधून महापालिकेच्या कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय.